नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगलीत ओबीसींच्या एल्गार मेळाव्याची जोरदार तयारी. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी सांगलीत 11 ऑगस्ट रोजी होणारा एल्गार मेळावा अभूतपूर्व यशस्वी करण्याचा निर्धार कार्यकर्त्यांनी केला असून यासाठी गाव पातळीपर्यंत जनजागृती करण्यात येत असल्याचं निमंत्रक माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी शुक्रवारी सांगितलं. मराठा समाजाचे ओबीसीमधून आरक्षण मागणीचे आंदोलन सुरू आहे. मात्र ओबीसी कोट्यामध्ये अनेक जातींचा समावेश असल्याने हे शक्य होणार नाही. मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आमचा विरोध नाही, मात्र आमच्या कोट्यातून आरक्षण देण्याचे प्रयत्न आम्ही सहन करणार नाही, असं सांगून शेंडगे म्हणाले की ओबीसींना हक्काची जाणीव व्हावी यासाठी सांगलीत एल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्यास अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, पंकजा मुंडे इत्यादी सगळ्यांशी चर्चा झाल्याचं सांगितलं. सांगलीत होणाऱ्या एल्गार मेळाव्याच्या तयारीसाठी आयोजित बैठकीत बोलताना आमदार गोपीचंद पडळकर आणि इतर मान्यवर शब्बीर अन्सारी आदी उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सुद्धा ओबीसीमधील सर्व जातींनी संघटित होऊन हक्काचा लढा अधिक तीव्र करण्याची गरज आहे असं प्रतिपादित केलं. बैठकीस महामेळावा नियोजन समितीचे समन्वयक माजी नगरसेवक विष्णू माने, वाटायचे सेनाप्रमुख संजय बापू विभुते, समन्वयक तथा माजी महापौर संगीता खोत, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक सविता मदने, विठ्ठल खोत आदींसह अनेक ओबीसी बांधव पदाधिकारी उपस्थित होते.
मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत. या मेळाव्यासाठी आमचे नेते छगन भुजबळ साहेब प्रमुख मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी येणार आहेत. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे, पंकजा मुंडेसुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे, गोपीचंद पडळकर आहेत, लक्ष्मण हाके आहेत, त्याचप्रमाणे ससाणे, मंगेश ससाणे आहेत, सगळे उपोषणकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि त्याचप्रमाणे वंजारी समाजाची तोफ म्हणले जात असे आमचे TP Munde sir त्या ठिकाणी येणार आहेत, नागरिक कोळी समाज नेते, भटक्या विमुक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडजी त्या ठिकाणी येणार आहेत. अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे शब्बीर अन्सारी, हे इक्बालबाई, त्या पट्टू कमडी, हे सगळी आमची मुस्लिम समाज नेते मंडळीसुद्धा मोठ्या ताकदीने या मेळाव्यामध्ये एकत्रितपणे आपल्या झालेली दिसेल. आणि एकत्रितपणे ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही परिस्थितीत धक्का लागता कामा नये, या ठिकाणी सगळे स्वयंचा GR होता कुठल्याही परिस्थितीत काढता कामा नये आणि बोगस कुणबी दाखले जे दिलेले आहेत ते सगळे बोगस कुणबी दाखले ते रद्द झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आमची या मेळाव्यातून आमची होणार आहे. या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थितीत जर सरकारने अशी हिंमत केली किंवा आम्ही सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा GR काढून किंवा कुणब्यांचे दाखले जे आहेत ते आणखीन देण्याचं त्यांनी चालू ठेवलं, मग सरकारची सुद्धा दोन हात करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्याची सुद्धा तयारी करत आहे. शेवटी पक्षाच्या पलीकडे ही लढाई गेलेली आहे. आमच्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत त्याला धक्का लागता कामा नये आणि आमचं अस्तित्व जे आहे या ठिकाणी अस्तित्वाला सुद्धा धोका आमचा निर्माण झालेला आहे. हा गरीब 375 गरीब जमातीचं हे आरक्षण आहे. त्यात तेली, माळी, साळी, कोष्टी, कुंभार, धनगर, वडार, मुस्लिम ओबीसी, दलित ओबीसी, लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कुसावा राहणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलाबाळांचं आरक्षण जे आहे ते धनदांडगे सत्ताधीश आहेत त्या माध्यमातून जर हिसकावून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्थ बसणार नाही, तो पूर्ण जागा झालेला आहे. आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे त्यात रस्त्यावरची लढाई आता ओबीसीतून सुरू केलेली आहे आणि त्यातूनच हा सांगलीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या सांगलीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे. आणि जर कोणी या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा जरांगे सांगतायत तसं जर त्यांना त्यांचा GR काढला तर मात्र आम्ही सुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीने केलेली आहे. आम्हाला त्या भानगडीत लढायचं नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही धक्का लावू नका. 50% वरचं आरक्षण मराठा समाज घ्यायचं आहे, त्याला आमचा विरोध नाही, ते त्यांनी घ्यावं, EWS घ्यावं, पण आमच्या गरिबांच्या आरक्षणाला जे आहे त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे. आणि त्यातला 27% 1% सुद्धा आरक्षणाला धक्का लावू देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या 11 तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत.